अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करा. सिबिल स्कोअरसाठी शेतकऱ्यांची अडवणूक करणाऱ्या बँका व अधिकाऱ्यांवर कारवाई करा.
प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स, मोडनिंब. गेल्या 25 वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता: श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क: संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर 9011035792 आणि 9423335265.
पंढरपूर तालुक्यातील अनेक बँका शेतकऱ्यांना कर्ज देण्यास टाळाटाळ करत आहेत. सरकारने अनेक वेळा शेतकऱ्यांना कर्ज देत असताना cibilscore बघू नका, सिबिल स्कोअरसाठी शेतकऱ्यांचे कर्ज प्रकरण थांबवू नका, अशा कडक सूचना दिलेल्या असतानाही सर्रास बँका सरकारचे आदेश केराच्या टोपलीत टाकून मनमानी कारभार करत आहेत. यंदा पाऊस लवकरच पडल्यामुळे शेतकऱ्यांची शेतीची मशागती, पेरणी, नवीन लागवड, खते, बी बियाणे खरेदीसाठी लगबग सुरू झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना वेळेत कर्ज उपलब्ध होणे गरजेचे आहे. बँका शेतकऱ्यांना कर्ज वाटप करत असताना वेगवेगळी कारणे दाखवून टाळाटाळ करतात, अनेक दिवस वेळ वाया घालवतात. त्यामुळे शेतकऱ्यांचा हंगाम वाया जातो आणि शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होतं. त्यामुळे सर्व बँकांना दिलेले टार्गेटप्रमाणे फास्ट पीक कर्ज वाटपाच्या सूचना द्याव्यात. तसेच मागील 8 दिवसापासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या फळबाग व पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्याचे तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी, अन्यथा शेतकऱ्यांना सिबिल स्कोअरसाठी अडवणूक करणाऱ्या बँकाविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटना खळखट्याक आंदोलन करेल व होणाऱ्या नुकसानीस आपण व शासन जबाबदार असल्याचे निवेदन स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने देण्यात आलंय. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सचिन पाटील, सचिन आटकळ, महादेव शिंदे, चंद्रकांत सावंत, सुधीर लिगाडे, विकास जाधव आदी जण उपस्थित होते. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.